हातापायांना मुंग्या का येतात? 7 सोपे घरगुती उपाय नक्की बघा. नंबर 1, शरीरातील एखाद्या शिरेवर अतिरिक्त दाब पडल्याने हातापायाला मुंग्या येतात. नंबर 2, शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता असेल तरीही हातापायांना मुंग्या येतात. पचनाच्या समस्या, मळमळ होणे, थकवा येणे ही व्हिटॅमिन B12ची कमतरतेची लक्षणे असतात. आहारात दूध, चीज, अंडी, मासे या पदार्थांचा समावेश केल्यास व्हिटॅमिन B12ची कमतरता दूर होते. नंबर 3, पायांना मुंग्या येणे हे मधुमेहाचे प्राथमिक लक्षण असू शकते. यात पायाच्या तळव्यापासून मुंग्या येण्यास सुरुवात होते. हळूहळू संपूर्ण पाय शून्य पडतात. 70% डायबिटीजच्या पेशंटमध्ये हे लक्षण दिसून येते. रक्तातील साखरेचे प्रमाण वाढल्यामुळे असे होते. हातापायांना मुंग्या येण्यासोबतच सतत भूक किंवा तहान लागत असेल तर हे मधुमेहाचे एक प्रमुख लक्षण समजावे. नंबर 4, शरीराच्या विशिष्ट भागातील नस दबली गेल्याने सुद्धा हातापायांना मुंग्या येऊ शकतात. विशेषतः मान, खांदे किंवा हातातील नस दबल्याने हाताला मुंग्या येतात, तर कंबर आणि पायातील नस दबल्याने पायाला मुंग्या येतात. नंबर 5, गरोदरपणात गर्भाशयांचा आकार वाढतो, वजन वाढते, परिणामी पायांच्या नसावर दाब पडतो. यामुळे हातापायांना मुंग्या येऊ शकतात. मात्र बाळंतपणानंतर ही समस्या आपोआप दूर होते. नंबर 6, अतिप्रमाणात मद्यपान केल्याने देखील नसा खराब होतात, मज्जातंतूचे नुकसान होते आणि हातापायाला मुंग्या येऊ लागतात. नंबर 7, खूप वेळ टायपिंग केल्याने मनगटाच्या नसा अंकुचित होतात आणि हाताला मुंग्या येतात. नंबर 8, बसण्याची चुकीची पद्धत किंवा एखादी दुखापत हातापायांना मुंग्या येण्यासाठी जबाबदार ठरू शकते. नंबर 9, थायरॉईडचे प्रमाण वाढल्यास म्हणजे हायपर थायरॉईडमुळे देखील हातापायाला मुंग्या येतात. नंबर 10, बैठे काम करणाऱ्यांच्या हातापायातील शिरेवर दाब पडून मुंग्या येतात. मांडी घालून बसल्याने देखील पायाच्या शिरेवर दाब पडून मुंग्या येतात. मित्रांनो, हातापायांना मुंग्या आल्यास हे घरगुती उपाय करा. नंबर 1, आहारात दूध, दुग्धजन्य पदार्थ, मांस, सोया मिल्क, हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, मोड आलेली कडधान्य, अंडी, मासे या व्हिटॅमिन B12 असणाऱ्या पदार्थांचा समावेश करा. नंबर 2, 2 कप पाण्यात एक छोटा चम्मच दालचिनी पावडर टाकून ते मिश्रण 2 मिनिटे मंद आचेवर उकळवा. थंड झाल्यावर प्या. नंबर 3, खोबरेल तेलाने हलका मसाज करा. रक्तप्रवाह वाढून मुंग्या निघून जातील. नंबर 4, गरम पाण्याचा शेक द्या. 5, बराच काळ एकाच ठिकाणी बसून राहू नका, थोडीशी हालचाल करा. नंबर 6, सिगारेट, अल्कोहोल, गुटखा, तंबाखू अशा व्यसनांपासून दूर राहा. नंबर 7, अनेक दिवसापासून हातापायांना मुंग्या येत असतील आणि सोबतच हातापायातील ताकद कमी झाल्यासारखी वाटत असेल तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यावा. नंबर 8, दृष्टी अंधुक बनणे, चालताना तोल जाणे, बोलताना त्रास जाणवणे ही लक्षणे हातापायांना मुंग्या येत असताना जाणवत असतील तर वेळीच डॉक्टरांना दाखवा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या मराठी हेल्थ फॅक्ट्स या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.